करवीरकरांच्या जिभेला आणि मनाला तृप्त करणाऱ्या बिर्याणी फेस्टिवलचं कोल्हापुरातील हॉटेल पर्लमध्ये आयोजन करण्यात आलंय. तीन ते पाच सप्टेंबर दरम्यान दररोज सायंकाळी सात ते अकरा या वेळेत लाईव्ह बार्बेक्यूसह अस्सल बिर्याणी आणि कबाब फूड फेस्टिवल होणार आहे. या फेस्टिवलमध्ये शाकाहारी आणि चमचमीत मांसाहारी बिर्याणीची अनुभूती करवीरच्या खवय्यांना मिळणार असल्याचं चैतन्य देशपांडे आणि बाळासो खपले यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. शाकाहारी आणि मांसाहारी नवनवीन पदार्थांची चव चाखण्यासाठी कोल्हापूरकर नेहमीच उत्सुक असतात. शाकाहारी सोबतच चमचमीत मांसाहारी खाद्यपदार्थांचाही इथं चवीनं आनंद घेतला जातो. हॉटेल पर्ल या खाद्य परंपरेतील नावाजलेल्या समूहाच्या वतीनं करवीरकरांना अनेक वैशिष्ट्यपूर्ण चमचमीत डिशेस खाऊ घालण्यासाठी बिर्याणी फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. तीन ते पाच सप्टेंबर दरम्यान दररोज सायंकाळी सात ते अकरा या वेळेत हॉटेल पर्लमध्ये खवय्यांना लाईव्ह बार्बेक्यू तसंच लाईव्ह म्युझिक आणि विविध प्रकारची चमचमीत बिर्याणी आणि कबाबचा आनंद घेता येणार आहे. या फूड फेस्टिवलमध्ये पनीर हिलटॉप कबाब, मशरूम पनीर शास्लिक, मुर्ग चिंगारी कबाब, मुर्ग तंगडी कुल्फी, मटण तंदुरी चॉप्स यामधील नाविन्यपूर्ण पदार्थांसोबतच मुर्ग शिकारी दम बिर्याणी, शाही व्हेज बिर्याणीचा स्वाद चाखता येणार आहे. बार्बेक्यूद्वारे अनेक चमचमीत खाद्यपदार्थ बनवतानाचा आनंद लाईव्ह म्युझिकसह लुटण्यासाठी आणि शाकाहारी मांसाहारी बिर्याणीसह विविध प्रकारचे कबाब चाखण्यासाठी खवय्यांनी हॉटेल पर्लमधील फूड फेस्टिवलला भेट देण्याचं आवाहन बाळासो खपले आणि चैतन्य देशपांडे यांनी पत्रकार परिषदेत केलं. यावेळी विजय घाटगे, इंतखाब आलम, शेफ वसंत शिंदे, जयदीप दान, शिवाजी वरांडेकर उपस्थित होते.